पाहूया हा प्रश्न. प्रश्न असा आहे, 0.9 किलोग्रॅम वजा कंसामध्ये मोठ्या 3.5 हेक्टोग्रॅम अधिक 22.5 डेकाग्रॅम आणि 9.25 हेक्टोग्रॅम या सर्वांची आपल्याला बेरीज वजाबाकी करून उत्तर या चार पर्यायापैकी दाखवायचं आहे. आता याचं उत्तर काढण्यासाठी महत्वाचं आपला ही जी मांडणी आहे ही मांडणी आपल्या लक्षातच असायला हवी की काय, किलोग्रॅम, हेक्टोग्रॅम, डेकाग्रॅम मध्ये या ठिकाणी मीटरही असू शकतं, त्यानंतर लिटरही असू शकतं. म्हणजे या सर्वांची मांडणी एकच आहे. कसं त्याला किलोमीटर म्हणू शकतो आपण, किलोलिटर म्हणू शकतो, किलोग्रॅम, हेक्टोग्रॅम जसं हेक्टोमीटर, हेक्टोलिटर, डेकाग्रॅम, डेकामीटर, डेकालिटर या जे परिमाणे आहेत या परिमाणांचा आपण इथे या ठिकाणी या पद्धतीने वाचन करू शकतो. आता सर्वात महत्वाचं काय, हे जे आपल्याला दिलेले आहेत हे सगळ्यांचे एकक वेगवेगळे आहेत. मग या सर्वांना एकाच एककामध्ये आणावं लागेल तेव्हाच आपलं उत्तर निघणार आहे. मग आपण काय करूया, या सर्वांना ग्रॅम मध्ये बनवूया. म्हणजे काय, आता किलोग्रॅमचं ग्रॅम मध्ये बनवायचं आहे. किलोग्रॅम जो आहे तो या ठिकाणी आहे, त्याचं रूपांतर ग्रॅम मध्ये करायचं. कधी लक्षात ठेवायचं की जे हे एकक डाव्या बाजूला असेल आणि त्या डाव्या बाजूच्या एककापासून आपला उजव्या बाजूच्या एककाकडे जायचं असेल तर तेवढे फक्त काय मोजायचे, एकक मोजवायचे आणि तेवढे त्याने गुणायचे. कसं, आता बघा, किलो पासून आपला ग्रॅमकडे जायचंय म्हणजे हेक्टो, डेका आणि ग्रॅम, म्हणजे उजवीकडे 3 जायचंय आणि यामध्ये काय करायचं, 3 घरं पुढे उजवीकडे जायचंय म्हणजे एकावर 3 शून्य द्यायचे आणि त्यांनी गुणायचं, कारण ते उजवीकडे जायचंय म्हणून. आता याचा अर्थ काय, मग 0.9 गुणिले 1000, कारण एकावर 3 शून्य जातील आणि 3 शून्य दिले की काय होईल, या किलोग्रॅमचं हे ग्रॅम होईल. आपण म्हणतोच 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम, म्हणजे 1000 गुणिले 9, 9000 होईल आणि दशांशाच्या उजवीकडे एक अंक सोडून दिला म्हणजे याचं रूपांतर काय झालं, 900 ग्रॅम मध्ये झालं. आता 3.5 हेक्टोग्रॅम आहे. आता हेक्टोग्रॅम या ठिकाणी आहे, त्याचं ग्रॅम बनवायचं. मग हेक्टोग्रॅम पासून ग्रॅम किती घरं पुढे आहे, उजवीकडे आहे, 1 2, म्हणजे एकावर 2 शून्य द्यायचं म्हणजे 100 ने गुणायचं. म्हणजे याचा अर्थ 3.5 याला गुणिले जर 100 केले तर त्याचं उत्तर काय होईल, 350 ग्रॅम. अगदी त्या पद्धतीने आता डेकाग्रॅम, डेकाग्रॅम तर इथंच आहे, डेकाग्रॅम पासून ग्रॅमकडे जायचंय म्हणजे एक घर उजवीकडे जायचं म्हणजे फक्त तुम्हाला 10 ने गुणावं लागेल. म्हणजे या ठिकाणी 22.5 जो डेकाग्रॅम आहे त्याला जर गुणिले 10 केले तर हे दशांश निघूनच जाईल आणि ते होतील 225 ग्रॅम होतील.
आता हे हेक्टोग्रॅम पुन्हा आलं. आता हेक्टोग्रॅम पुन्हा आलेला आहे, तर या हेक्टोग्रॅमचं आपल्याला काय करायचंय? पुन्हा ग्रॅम करायचंय. मग हेक्टोग्रॅम इथे आहे, ग्रॅम या ठिकाणी आहे, 1 2 उजवीकडे 2 म्हणजे 100 ने गुणायचं. म्हणजे या ठिकाणी 9.25 हेक्टोग्रॅमला 100 ने गुणायचं आणि 100 ने गुणल्यामुळे दशांशाच्या उजवीकडे 2 अंक, गुणिलेमध्ये सुद्धा 2 शून्य, त्यामुळे दशांश निघून जाईल आणि ही संख्या पूर्णपणे 925 ग्रॅम होईल. आणि एकदा काय हे एकक समान झाले की आपण काय करणार, यामध्ये उत्तर सांगितले त्याप्रमाणे त्याची मांडणी करणार आणि आपण त्याची बेरीज वजाबाकी पाहणार. आता पाहूया, यामध्ये 0.9 किलोग्रॅम जो आहे तो म्हणजे 900 ग्रॅम आला. म्हणजे या ठिकाणी आपण 900 लिहिणार, वजा लिहिणार, मोठा कंस, पुढे काय आहे 3.5 हेक्टोग्रॅम. 3.5 हेक्टोग्रॅम म्हणजेच काय आहे 350 ग्रॅम. कंसात 22.5 डेकाग्रॅम आहे, त्याचं आपण हे काय 225 ग्रॅम केलं, ते प्लस मध्ये, हे दोन्ही एकत्र एका कंसामध्ये आहेत म्हणून दोन्ही एकत्र लिहिले. आता पुढे अधिक 9.25 हेक्टोग्रॅम जे आहे तेच म्हणजे काय 925 ग्रॅम आहे. आणि मग आता आपण आधी काय करणार, हा 900 जशाला तसा राहील, वजाही जशाला तसा, आधी कंसातली क्रिया करून घेणार जी आहे बेरीज क्रिया, म्हणजे 5 आणि 0 5च राहील, हा 5 आणि हा 2 होईल 7, 2 आणि 3 होतील 5, हे 575 झाले. आणि अधिक या ठिकाणी काय होईल 925. मग याच्यामधून हे वजा करणार आणि हे प्लस करणार, किंवा ह्या दोघांचे प्लस करून हे वजा करणार. आपण वजाबाकीची क्रिया ज्या पद्धतीने करणार ते आपण ठरवायचं. 900 मधले 500 गेले, 900 मधले 500 गेले, 400 राहिले. आता 400 मधले पुन्हा 75 कमी करणार, म्हणजे या ठिकाणी राहील 325 आणि त्याच्यामध्ये राहील काय 925, हा प्लस मध्ये येईल. आता ह्या दोघांची करायची बेरीज. बेरीज करताना हे 25 आणि हे 25 काय होईल 50 आणि 9 3 काय होईल 12. 1250 हे उत्तर कशामध्ये आलं ग्रॅम मध्ये. मग 1250 ग्रॅम कुठे दिसते आपल्याला, 1250 हे आहे ग्रॅम, म्हणून त्याचं उत्तर पर्याय क्रमांक दुसरा.